वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 10 सप्टेंबर 2025 वार बुधवार. उद्या आलेली आहे भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाची तिथी, कारण उद्या आहे संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकटांना दूर करणारी, आपल्या आयुष्यात असणारी जी संकट आहेत ती कायमची नष्ट करणारी संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं त्या घरात कायम सौख्य राहतं. ज्या घरात संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते त्या घरामध्ये गणपती बाप्पांची कृपा राहते. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये संकष्टीचं व्रत धरलं जात असेल. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये <clears throat> संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या सेवा केल्या जातात. आता प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच करतो. ज्यांना खूप सेवा करता येत नाही किंवा ज्यांना व्रत करता येत नाही त्यांनी एखादा उपाय जरी या दिवशी केला तरीही त्या व्रताचं फळ लागतं. बघा, आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही संकट असतात. काही संकटही कधीही न दूर होणारी असतात. खूप प्रयत्न करतो पण ती संकटं नष्ट होत नाही, मनातील इच्छा पूर्ण होत नाही, शत्रुपीडा जात नाही, बाहेरील बाधा असेल तर ती आपल्या आयुष्यातून जात नाही. ज्या ज्या वाईट शक्ती आपल्याला त्रास देतात किंवा जी जी संकटं सतत आपल्या आयुष्यात येतात ती दूर करण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, 3 उपाय, तिघांपैकी कुठलाही एक उपाय जर उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमची कामं मार्गी लागतील, गणपती बाप्पांची कृपा राहील. कुठलीही वाईट शक्ती त्रास देत असेल किंवा कुठलीही बाधा तुम्हाला त्रास देत असेल तर त्या सगळ्या गोष्टीतून तुमची मुक्तता होईल. बघा, आता सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो इच्छाप्राप्तीचा आहे. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. कधी नोकरी लागावी, कधी पैसा यावा, कधी कर्जमुक्ती व्हावी, मुलांचं सगळं चांगलं असावं, पतीला प्रमोशन मिळावं, म्हणजे काही ना काही आपली इच्छा आवर्जून असते. ही आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी उद्या संकष्टीला दिवसभरात कधीही हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती थोडंसं दूध घालायचं, थोडं पाणी घालायचं, पुन्हा दूध घालायचं. शक्य असेल तर पंचामृत घालून गणपती बाप्पांच्या मूर्तीला छान अभिषेक घालायचा आहे. ही बाप्पांची मूर्ती देवघरामध्ये किंवा एखाद्या चौरंगावर ठेवायची आहे. गणपती बाप्पांना छान गंध लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बाप्पांच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, कापराचा धूर अर्पण करायचा आहे, नैवेद्य म्हणून काहीतरी गोड ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना उद्याच्या दिवशी शक्यतो लाल रंगाची फुलं, फळं अर्पण करायची आहेत. हे सगळं काही केलं, हे सगळं काही विधियुक्त आपलं जे असतं छान ते करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत.
3 यांची एक दुर्वा, 3 यांची दुसरी दुर्वा, अशा एकूण 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. ज्या 21 दुर्वा घेतलेल्या आहेत त्या लाल धाग्यात बांधायच्या आहेत. लाल पिवळा कलावा किंवा फक्त लाल धागा घ्या. त्या लाल धाग्यात या 21 दुर्वा व्यवस्थित बांधा. आता या दुर्व्यांचा जो देठाकडचा भाग असतो, दांड्याकडचा जो भाग असतो, तो सगळ्यात पहिले तुपात बुडवा. आपल्या घरामध्ये जे कुठलं तूप असेल त्या तुपात बुडवा. तुपात बुडवल्यानंतर हळदी आणि कुंकू, एका वाटीत हळदी एका वाटीमध्ये कुंकू, तर हळदीत बुडवायचं आणि नंतर कुंकवात बुडवायचं. ठीक आहे, तोच देठाकडचा भाग तुपात, हळदीत, कुंकूत बुडवायचं. आता ही 21 दुर्व्यांची जोडी उजव्या हातात घ्यायची, बाप्पांना आपली इच्छा सांगायची. 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा, जेवढ्या वेळा शक्य नाही खूप जास्त तर अगदी एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. संपूर्ण गणपती अथर्व शीर्ष म्हणून झालं की ही 21 दुर्व्यांची जी जुडी आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायची आहे. आपली इच्छा सांगून बाप्पांच्या समोर अर्पण करायची आहे आणि ही दुर्व्याची जुडी तुम्हाला उद्या दिवसभर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. दुपारी, संध्याकाळी जेव्हा कधी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाण्याचा योग येईल, काही आजूबाजूला आहे गणपती बाप्पांचं मंदिर किंवा लक्ष्मीचं मंदिर आहे, तिथे बाप्पांची मूर्ती आहे, कारण प्रत्येक कुठलंही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये गणपती बाप्पांची छोटी तरी मूर्ती असतेच. तर तुम्हाला काय करायचं आहे, दुपारी संध्याकाळी कुठल्याही वेळा जेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाता येईल तेव्हा ही 21 दुर्व्यांची जोडी आपल्या घरात ठेवलेल्या बाप्पांच्या समोरून उचलायची आणि त्या मंदिरात घेऊन जायची आणि तिथेही दुर्व्याची जोडी सोडून आपल्या घरी यायचं. हा उपाय केल्यानंतर पुढची चतुर्थी येण्याच्या आतच तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तुम्ही जे काही त्यामध्ये मागाल ते तुम्हाला 100% मिळेल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे संकटांचा नाश होण्यासाठी. आपल्या असंख्य लोकांच्या आयुष्यात खूप संकट येतात, सतत वाद विवाद घडतात, क्लेश, कलह, आजारपण, बऱ्याच वाईट साईड गोष्टी, अपघात. <clears throat> काय करायचं, एक छान लिंबू घ्यायचं, खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, असं मध्यम असणारं एक छान लिंबू घ्यायचं. जे लिंबू आपण घेतलेलं आहे हे लिंबू सगळ्यात पहिले आपल्या उजव्या हातात घ्यायचं. गणपती बाप्पांना आपले विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. घेतलेलं जे लिंबू आहे हे लिंबू घरातल्या चारही कोपऱ्यांना फिरवायचं, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण. आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना हे लिंबू फिरवायचं. सगळ्या ठिकाणी हे लिंबू फिरवल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे लिंबू 7 वेळा उतरवायचं. घरातला एखादा व्यक्ती आजारी असेल त्याच्यावरून उतरवा, तुमच्या पतीला यश मिळत नसेल त्याच्यावरून हे लिंबू उतरवा, मुलांची प्रगती होत नाही मुलांवरून उतरवा, लहान बाळ आहे सतत किरकिर करते ते लहान बाळावरून उतरवा. जेवढ्या व्यक्तींवरून शक्य तेवढ्या व्यक्तींवरनं हे लिंबू तुम्हाला उतरवायचं आहे. संपूर्ण घरभर हे लिंबू फिरवायचं आहे. त्याच्यानंतर हे लिंबू गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या <clears throat> समोर बसून तुम्हाला संकटमोचन स्तोत्राचं पठण करायचं आहे.
संकटमोचन स्तोत्र कमीत कमी तुम्हाला 11 वेळा तरी म्हणायचं आहे. समजा तुम्हाला संकटमोचन स्तोत्र येत नसेल तर आपल्या डाव्या हातात माळ घ्या आणि जो मंत्र सांगते तो 11 माळी जपा. 11 माळी हा मंत्र जपा. मंगलमूर्ते, मूर्ती नाही मूर्ते, मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते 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 विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र 11 माळी जपा किंवा संकटमोचन स्तोत्र 11 वेळा म्हणा. दोघांपैकी कुठलीही सेवा करा आणि हे लिंबू गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवा. देवघरात बाप्पांची जी छोटी मोठी मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या पाठी, फोटो असेल तर फोटोच्या पाठीमागे हे लिंबू ठेवा. सकाळी हा उपाय करायचा आहे किंवा दुपारी करायचा आहे, रात्रीपर्यंत शक्यतो हे लिंबू गणपती बाप्पांच्या पाठीमागेच ठेवायचं आहे. रात्री 11, 10:30, 11 वाजता किंवा दुसऱ्या दिवशी. उद्या चतुर्थी आहे, उद्या दिवसभर रात्रभर पण बाप्पांच्या पाठीमागे ठेवलं मूर्तीच्या तरी चालेल. गुरुवारच्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या अगोदर लवकर उठा किंवा जसं शक्य होईल तसं ते लिंबू गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पाठीमागून काढा आणि घराच्या बाहेर नेऊन हे लिंबू फेकून द्या, टाकून द्या. जसं ते लिंबू गणपती बाप्पांच्या पाठून तुम्ही घराच्या बाहेर घेऊन जाल आणि घराच्या बाहेर जसं हे लिंबू फेकून द्याल तशी तुमच्या घरातील वाईट शक्ती, एनर्जी, नकारात्मकता, बाधा, जे काही तुमच्या घरात वाईट आहे, आजारपण, ते सगळं त्या लिंबासोबत घराच्या बाहेर फेकलं जाईल आणि घराचं पूर्ण शुद्धीकरण होईल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगणार आहे. तिसरा उपाय आहे हिरव्या मुगांचा. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरात यश असावं, मुलांना यश मिळावं, पतीला यश मिळावं, प्रगती व्हावी. हिरवे मूग हे गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहेत, कारण हिरवे मूग हे बुधाशी निगडीत आहेत आणि गणपती बाप्पा हे बुधाचे कारक आहेत. काय करायचं आहे, हिरव्या रंगाचं एक छोटं कापड घ्यायचं आहे. त्या हिरव्या रंगाच्या कापडावर थोडेसे तुम्हाला हिरवे मूग ठेवायचे आहेत. त्या हिरव्या मुगांच्या वरती एक हिरवी वेलची ठेवायची आहे. त्यानंतर त्या कापडाला गाठ मारायची आहे. हिरवे मूग आणि हिरवी वेलची तयार केलेली पोटली उजव्या हातात घ्यायची. गणपती बाप्पांच्या समोर बसायचं. ज्यांच्यासाठी हा उपाय करताय, मुलांना किंवा पतीला, ज्यांना कोणाला यश मिळण्यासाठी हा उपाय करताय त्यांच्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर गणेश गायत्री मंत्र जो आहे त्या गणेश गायत्री मंत्राचं पठण करायचं. नाही तर गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरीही चालेल. कुठलीही गणपती बाप्पांची सेवा त्या हिरव्या मुगावरती करायची आहे आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ती उद्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या चरणांना वाहून त्यानंतर ती पोटली आपल्या पतीसोबत किंवा आपल्या मुलांसोबत ठेवायला सांगायची आहे. जेव्हा पुढची संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा त्यामध्ये असणारे हिरवे मूग आणि हिरवी वेलची दोनही गोष्टी एखाद्या झाडाखाली टाकायच्या. पुन्हा नवीन हिरवे मूग घ्यायचे आणि पुन्हा नवीन वेलची घ्यायची. कापड तेच ठेवायचं. प्रत्येक संकष्टीला नव्याने हिरवे मूग आणि हिरवी वेलची त्याच्यामध्ये घालत चालायची. बघा, हा उपाय तुम्ही केल्याने तुमच्या पतीला यश मिळेल, बुधग्रह मजबूत होईल, ज्यामुळे प्रगती होईल, बुद्धिमत्ता व्यवस्थित होईल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. जोपर्यंत ती पोटली तुमच्या मुलांसोबत किंवा तुमच्या पतीसोबत आहे तोपर्यंत त्यांचं भाग्य त्यांना साथ देईल. तीनही खूप साधे, खूप सोपे उपाय आहेत. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.